आणि तो सगळा ITचा परिसर आहे, त्यामध्ये खूप अडचणी सातत्याने होत होत्या. विशेषतः पहिला पाऊस पडला त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तिथल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना त्रास सहन करावा लागला आणि ती बाब आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आम्ही सगळ्यांनी फार गांभीर्यपूर्वक घेतली आणि त्याच्यातून ठरवलं की बाबा दर 8-10 दिवसाला तिथं चक्कर मारायची आणि सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन MIDC, PMRDA, MSCB, PWD, PMC, PCMC ज्या ज्या एजन्सीज तिथं काम करतात त्या सगळ्यांना विश्वासात घ्यायचं आणि ते अडचणी सोडवायच्या. त्याला सुरुवात चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. आज तिथल्या काही लोकांनी समाधान व्यक्त केलं. मेट्रो आपले म्हणजे टाटा, अशा सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही पुढं चाललेलो आहे. काही ठिकाणी आम्हाला कठोर निर्णय घ्यावे लागतात, नाईलाज आहे, आम्हाला कुणाला नाराज करायचं नाही, परंतु रस्त्यांच्या ज्या रुंद्या आहेत त्या रुंद्या आम्ही काढणार. त्याच्यामध्ये आमचं पोलीस विभाग पण चांगल्या प्रकारचं सहकार्य करत आहे. आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही, परंतु कायमचं त्या परिसरातलं वाहतुकीचं दुखणं, स्ट्रॉंग वॉटर जाण्याचं पाण्याचं अडचण, वेगवेगळे नाले ओढे अडवले गेले, त्याच्यावर कन्स्ट्रक्शन केलं गेलं, ते आम्हाला पाडावं लागतंय, काढावं लागतंय. आज तुम्ही पण पत्रकार मित्रांनी काही बाबतीमध्ये बघितलेलं असेल. होतंय काय, माझा थोडासा आवाज मोठा आहे, मी काही बघितलं काही बोललो की लगेच तुम्ही टीव्हीला दाखवता अजित पवारांनी अमक्याला झापलं. मी काही झापायला आलो नाही. सगळ्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, सगळेजण आम्हाला सहकार्य करतायत आणि सगळ्यांचा रिस्पेक्ट ठेवूनच आम्ही सगळे आमचे सगळे टॉपचे अधिकारी आणि त्यांच्या हाताखालचे सगळे सहकारी आणि आमचे लोकप्रतिनिधी शंकर मांडेकर असतील, अण्णा बनसोडे असतील, इतर सर्व सहकारी सगळे आम्हाला त्याच्यामध्ये मदत करतायत आणि ते काम आमचं चाललेलं आहे. आज पण.